मित्रांनो, हे एकदम चुकीचे माहिती आहे का?
धरा तुम्हाला पण.
रोज डेच्या वेळेस अं, विनायक भाऊ इकडे नाहीये आणि ऋतुवाहिनीच्या डोळ्यात एकदम असे अश्रूच्या धारा.
मी एकदा ऋतूला ना नुसतं बडबड करायचं.
अहो, भाऊजी.
उघडा उघडा डोळे. Happy rose day.
अरे वा,
ए, ऐका ऐका, कडवं कडवं ऐका चारोळ्या. हा रिटर्न एकदा दाजी.
तू माझ्या आयुष्यात अशीच राहा, मस्त खुश राहा. रोज घेऊन जायला सांगितलं संदीपला.
हा
गुलाब गुलाब रोज डे.
हा. नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला माहिती आहे की कोणता डे आहे. तर मित्रांनो, हे बघा, साडे अकरा वाजले. तर मित्रांनो, मी अजूनही भूमीला रोज डेचे काय म्हणतात ते रोज दिलेलं नाही आहे आणि त्यामुळे भूमी नाराज पण झालेली आहे आणि तो रोज तर काय अजिबात दिलेला नाही आहे. मग आता मला तिला रोज द्यायचा आहे आणि मी तो रोज आणून ठेवलेला आहे, म्हणजे सरप्राईज डायरेक्ट बेकारमध्ये. आणि सकाळपासून आमचे खूप सारे भांडणं झालेले आहे. भांडणं म्हणजे असे झाले की थोड्या गोष्टीवरून लय मोठे भांडणं झाले आमच्या दोघांचे. आता तिला मनवायचं आहे, तर कसं म्हणू, काय करू, काय नाही. आता डायरेक्ट वहिनीला म्हणतो, वहिनी तिचे डोळे झाका. ओके चला. वहिनी, तुम्हाला माहिती आहे ना भूमीचे आणि माझे किती भांडणं झाले आज. हां, तिला एक सरप्राईज आणले. बोलन का पण ती माझ्यासोबत?
काय माहित बाबा, रडन रडन असं वाटते मला.
हां, रडन का? हां, रडन नक्की.
हातात काय करत आहे ते सांगा.
हां, तिला इकडे बोलवायचं, तिचे डोळे झाकून ठेवायचे.
काय
ओके, बोलवा.
बास बास, लय झाला आता.
मी वाचू राहिले ना. म्हणजे झालं.
तर मित्रांनो बघा, इकडे डोळे झाकून ठेवले. आता आपल्या गाडीमधून आहे ना आपलं सामान काढावं. हे बघा, असे तीन आणले मी. पहिले ही नॉर्मल झाले. नको गुलाब पण निघून गेलं बाबा. तेव्हा काय खरं नाही. मस्त पैकी हे बघा.
भाऊजी काय भारी आहे माहितीये तुम्हाला, आई शपथ. यार मला कुणी मस्का लावू नये कृपा करून. खरंच भाऊजी, आई शपथ मानलं तुम्हाला.
वा वा वा, काय भारी आणलंय. वा वा वा, किती छान.
यार मला दिसत नाही काही.
मम्मी इकडे ये, तू कॅमेरा धर, तू कॅमेरा धर ना.
मी हम कैमरे धरने वाले, चलो स्टार्ट.
हा हा, तिला नीट सरळ बसवा. हा, असं बोट नको लावू वरती, माझं तू थांब
हाँ
आई शपथ भाऊजी.
जरा. हा, इकडे धर, थोडं साईडला धर, थोडं साईडला धर. हा,
खरंच भाऊजी लय भारी.
या ठिकाणी काय चालू आहे?
पूर्ण दिसू दे, मागे सरक.
मला पण नाही माहिती.
हा.
किती चांगला धरा कॅमेरा तरी बोलणार मला.
वाव भाऊजी,
नुसतं बडबड करायचं.
उघडा उघडा डोळे. Happy rose day.
अरे वा वा वा, टिकचक, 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 टिकचक.
वा वा वा, खूप छान प्रकारे असा रोज
अरे वा वा, एवढे दाबून धरले का ग?
दाबून धरले होते.
हा बरं ठीक आहे.
नाही नाही, जास्त वेळ डोळे बंद होते ना
रोज
आज
म्हणून.
बघू भूमी दिसती का?
म्हणतात की सात फेब्रुवारी रोज डे असा साजरा झालेला आहे.
हा
अगं बाई, मम्मी अंधार दिसत असेल, त्यांना इकडे फिरायला लावा.
सकाळपासून सकाळ नाही सकाळ अगं मी लय कॅमेरा धरून थकलोय.
का सगळं दिसत होतं तरी का असंच आहे बाबा.
तर सकाळपासून आम्ही असंच आणि बोललो, दुपारनंतर आम्ही बोललोच नव्हतो अजिबात.
बोलले नव्हते, भांडण झाले.
काय ग मम्मी,
जेव्हा यांचं भांडणं असे होतात ते ना,
कसे होता ते?
काय करायचं आतापासून होणार आहे का नाही?
काय करायचं नाही.
नाही होणार.
अशीच म्हणते ही.
मी करतच नाही मम्मी.
हा
हा बघा ती भांडणं नाही करत
होतात ते.
थांब मम्मी तुझ.
म्हणे.
तुम्हाला पण हॅपी रोज डे.
अरे वा वा वा.
परपोज बिरपोज करा ना, I love you bye you काय.
प्रपोज डे नाही आज, सॉरी, आज प्रपोज डे नाही. काय ग भूमी?
गुलाब देताना फक्त असंच म्हणायचं का हॅपी रोज डे.
हा मग कसं मानायचं?
I love you.
बघू ग, ताजं ताजं आणलं का नाही त्यांनी गुलाब?
हा I love you to. हा बाई मम्मी गुलाब गुलाब रहता है मम्मी, ताजा नाही तर कसं पण असू
ताजं ताजं आणलं.
खूप छान आहे.
दे.
कोणाचं आणलं उचलून?
तुला काय मी उचलेला वाटलो काय? उचल्या वाटलो काय?
निवदच.
या असे बघा गुलाब उचले, निवड उचले ते.
अहो तुम्हाला सांगते, बघा ना किती सुंदर असं गुलाब आणलंय.
खोट आहे का खरे?
I love you
कसं मम्मी?
आता जर आता मम्मीचे डोळे झाकून जरा.
Bhumi,
हा आता मम्मीचे डोळे झाकून
मम्मीला पण गिफ्ट आहे.
I love you.
जरा.
चला मम्मींचे डोळे झाकायचे आता.
हा
Oh no no no, माझे डोळे नाही झाकायचे.
No no नाही, this is हो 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 हो.
ए, माझे डोळे नाही झाकायचे.
नाही डोळे दाखवा मग थोडे वेळ.
तुमचे तुम्ही डोळे झाकून ठेवा.
हा मी झाकून ठेवीन, मी काहीच नाही बघणार.
हा माझी शपथ,
हा
हा नाही बघणार, नाही बघणार.
माझी शपथ. हा
ओके ओके.
ओके.
कॅमेरा धरतो
ला ला ली ला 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 ली ला.
वरती बाईचा बटन नको लावतो, बंद होतो कॅमेरा.
हाय गाईस, तुम्ही बघू शकताय माझे डोळे झाकलेले. तुम्ही सगळ्यांनी नीट ध्यान द्या. काहीच नाही देणार आहे मला ते, फक्त माझे डोळे झाकतात.
मम्मी साप आणला तुमच्यासाठी. मम्मी कॉक्रोच आहे कॉक्रोच.
कॉकरोच को तो हम डरते नहीं है.
Happy rose day mummy,
तुमच्यासाठी पण आणलं.
mummy happy rose day.
Thank you thank you thank you thank you.
तिचं तिच्या हातात आहे बघा.
हा तुमच्या नवऱ्याला फोन लावा आता,
माझे सोना,
का?
लवकर लावा, व्हिडिओ कॉल लावा.
अगं माझे सोना,
आपके मिस्टरों को फोन लगाओ. मित्रांनो, रोज डे हा सगळा रोज डे असतो घरातले एकदम व्यवस्थित. काय ग भूमी, खरं एक नाही?
हम्म, बरोबर आहे.
हा मम्मी.
रोज डे.
हा.
बघा गाईस, सगळ्यांनी तुम्ही माझ्याकडे मला छान असं सुंदर असं गुलाब दिलं.
पूर्ण फॅमिली एकत्र असली ना मित्रांनो, एक तुमको बताता हूं मैं, पूरा फॅमिली एकत्र असली ना तर सबको रोज डे रहता है यार.
फुल है गुलाब का. नंतर बताओ. काय हो?
तो मैं आपको बताऊं एक बात,
हा, कुठे कुठे? हे बघा मित्रांनो, तिकडं विनायक भाऊ थंडीमध्ये गारटून गेलेले आहे. हा, आता थांबा.
हॅपी गुलाब डे.
विनायक भाऊ, वहिनीला काय आणलंय तू?
बोल ना भाऊ. रोज घेऊन जायला सांगितलं संदीपला.
हा.
गुलाब गुलाब रोज डे.
हा, थांब आता, धरा वहिनी. तर मित्रांनो, विनायक भाऊंचा पण मला फोन आला होता आणि विनायक भाऊ पण मला मगाशी म्हणला की माझ्या बायकोला रोज घेऊन जाय माझ्यावरचा.
लाईट लावा बाहेर, लाईट आहे आपल्या. तुम्ही इकडे या.
तर बघा, हे बघा,
हॅपी गुलाब डे.
हा हाय वहिनीचा रोज.
दिसतोय सुंदर तू माझा राजा.
हे बघ, आता विनायक भाऊ तुझ्या हाताने दे.
थांबा. हा, धरा, द्या.
अरे वा,
ए, ऐका ऐका, कडवं कडवं ऐका चारोळ्या. हा, रिटर्न एकदा दाजी.
तू माझ्या आयुष्यात अशीच राहा, मस्त खुश राहा, सगळ्यांसोबत व्यवस्थित राहा, मस्त राहा. आपण लवकरच काहीतरी करू नवीन.
लवकरच बाळ आणू.
अं, बाकी वरती तोंड कर जरा, डोळ्यातलं पाणी बघू दे मला.
कुठे? ओ ऋतू वहिनी.
डे.
Happy rose day.
Happy rose.
बघा ना वहिनी, मित्रांनो, हे एकदम चुकीचे माहिती आहे का?
धरा तुम्हाला पण.
रोज डेच्या वेळेस अं, विनायक भाऊ इकडे नाहीये आणि ऋतू वहिनीच्या डोळ्यात एकदम असे अश्रूच्या धारा.
मी एकदा ऋतूला ना असं गुलाबाचं फुल आणून दिलत आहे
हम्म.
आ- कसं ते बघ, वहिनी इकडे बघा, इकडे बघा.
ना ऋतू, असं मस्त गुलाब. तुम्हाला मी दाखवीन तिचा फोटो आहे माझ्यापाशी.
आ! बघा, ऋतू वहिनी रडली पण माझी बायको काही रडलीच नाही माझ्यासाठी.
आणि अं, तिचे मिस्टर लांब आहे ना त्याच्यामुळं.
काय करू मी? हा.
Happy rose day.
हा.
आणि नवरा बायको
काहीच नाही. जेवले तुम्ही?
काय तुला तुला पटत का वहिनीला सोडून तिकडे गेला? पटत का तुला वहिनीला सोडून तिकडे गेला तू?
तेच तर.
हा, असं चालतो जरा फिरायला.
पिऊ थांब, your husband येणार आहे, थांब थोड्या दिवसांनी.
पिऊ, धर तुला.
हाय पिऊ, माझी पिऊ, माझी पिऊ, चल गुलाब.
हा विनायक भाऊ.
मी येणार येणार तर आहेच, मग असं चालतो जरा फिरायला.
पिऊ, माझ्याकडून पण तुला
आता उद्या याच्यावर मस्त अशी सुंदर अशी मी रील्स काढणार आहे.
हा, विनायक भाऊ फिरायला गेलाय. हा.
फूल है गुलाब का, नशा है शराब का, ये आंखें जो दिख रही है.
मम्मी.
क्या फायदा नकाब का असं आहे ते, कळलं का?
नका का.
कसं वाटलं मग आता?
अरे मैं बोलती हूँ एक शायरी,
बोला ना.
हा
फूल है गुलाब का, अरे उसको चमेली का ना समझना.
गुलाब का, अरे वाह,
फूल है गुलाब का,
उसको धोतरा का मत समझना. अरे वाह, हा
फूल है गुलाब का था उसको चमेली का ना समझना.
ते फुल वाळून गेलं, लवकर बोल.
आशिक हूँ मैं तेरा, तेरा सहेली का ना समझना.
अरे
एक नंबर.
ए, यांचं पण बाबा आलं इकडे असं ना.
हं? कसं आहे, बेकार आहे ना?
अरे वा नाही झाल्या माझ्या डोक्यात. वा वा म्हणे.
हा
अरे काय म्हणता तुम्ही, वा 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 वा.
मम्मी पण मस्त
तो ऐसच शायरी बोलते हम.
आयसेच बोलते मम्मी. अजून एक, अजून एक मम्मी एवढं.
नो, एवढंच होत.
हा
बोल बाई बोल.
हा
आता ऋतू हे गुलाबाचं फुल कुठे ठेवल मला काय माहिती नाहीये.
हा
लग्नाच्या अगोदर वहीत ठेवलं असतं,
हा
आता कुठे ठेवल ते काय माहिती नाहीये.
बरोबर.
ठेवन मी
आता कपाटात ठेवती का कुठं?
नाही हा बघ असं.
मम्मी अगं हे बघ, हे बघ कसं विनू बघ.
ठेवन मी जाऊ.
I love you Vinesh, I love you Vinesh अशी करून ठेवते. हाय
आता ते जाऊ दे. आता भूमी तू फुल कुठे ठेवणार आहे?
मना.
मनात मी नाही बोलती.
अरे वा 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 वा. आणि मम्मी तू?
हा माझ्या पण मनात आहे, कळलं? It's okay.
हा मग कसं झाला रोज डे साजरा?
Bye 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 bye.
कसा झाला रोज डे साजरा?
YouTube फॅमिलीला आपल्या.
हा
Bye YouTube family, bye.
या लवकर या, उद्या प्रपोज डे.
Bye bye.
<laughs> नवरा बायकोमध्ये रोज डे प्रपोज डे कसला असतो, पण एक प्रेमाने फुल असं आणून दिल्यानंतरून काही बिघडत नाही नवऱ्याचं.
आणि आदित्य शेट आपल्यावरती.
त्या बघा मी तुम्हाला
मला खूप आवडलं पण खरंच.
मला पण खूप आवड.
मी काय म्हणते तुम्हाला, सकाळपासून आमचे भांडणं चालू होते, फुलला का नाही चेहरा असं असतं मित्रांनो.
हा
तुम्ही म्हणजे कितीही भांडणं करा, एक आवडीची गोष्ट दिली.
हसले हसले
हा हसले गाले हे दिल न मिलेगे कल थोडी सिया हे थोडे से पल एक बार चली गई.
हसले गाले ये दिल न मिलेगे कल थोडी खुशिया हे थोडे से गम पल. भूमी बोलत आता पुढचं.
ना ना ना.
<laughs> तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा रोज डे साजरा झालेला आहे मस्तपैकी. मम्मी तुला कसं वाटतंय? एकदम मस्त ना?
मला खूप सुंदर वाटतं, माझं मन एकदम तृप्त झालं मस्त असं ऐकून.
हा वहिनी तुम्हाला कसं वाटतं?
आणि
तुम्हाला डायरेक्ट
मला खूप भारी वाटत.
सगळ्यात महत्वाची गोष्ट की माझ्या घरात भांडण नाही, तंडण नाही, ते चांगलं वाटतं मला.
फोनवरून तुला कसं वाटतं भूमी?
छान वाटत.
एकदम मस्त ना? तर चला मित्रांनो, यांच्या खुशीमध्येच आमची खुशी आहे. बस हा व्हिडिओ आता इथंच स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायचं अजिबात विसरू नका.
शेअर करा, कमेंट करा.
चला तर मग बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला.
चला बाय.
बाय.